बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील लिखित कादंबरी झुंज, प्रकरण सातवे. हॉटेल स्वप्नसागरच्या पाचव्या मजल्यावर रूम नंबर 113ला बऱ्याच उशिराने जाग आली. आमदार संपतराव देसाईंच्या बेडवरून बाजूला होऊन रजियानं आपल्या अंगावरचा नाईट गाऊन उतरवून सलवार कुर्ता चढवला. तिनं खोलीची पश्चिम बाजूची खिडकी उघडली. तिची नजर दूरवर पसरत गेलेल्या आणि पार दूरच्या आकाशाच्या क्षितिजात जाऊन मिसळलेल्या विशाल निळ्या गंभीर समुद्रावरून फिरली. समुद्राच्या फेसाळणाऱ्या लाटावरून येणारा वाऱ्याचा थंडगार झोत तिनं उघडल्या खिडकीतून आत आला. त्या थंडगार वाऱ्याच्या स्पर्शानं बेडवर लोळणाऱ्या संपतरावांना जाग आली. त्यांनी नकळत डोळे उघडले. त्यांच्या समोरच रजिया खिडकी शेजारी उभी होती. तिच्याकडे पाहत त्यांनी विचारलं, काय रजिया, निघालीस काय? हाँ साहब, चलना चाहिए, घरवाले राह देखते होंगे, असं रजिया बोलली. त्यावर तिला डोळे मिचकावून संपतराव म्हणाले, थोडी पास आना, इतनी भी क्या जल्दी है? नहीं साहब, रात को खूब हुआ, जाना चाहिए, पैसा निकालो, असं ती अजिजीनं बोलली. तेव्हा संपतराव हसतमुख अलगदपणे बेडवरून उठले. त्यांनी पुढं होऊन रजियाला पुन्हा कवटाळली. तिच्या गालावर गाल घासले. ती त्यांच्या मिठीत घुसमटली, पण क्षणात त्यांच्या मिठीतून बाजूला होत पुन्हा म्हणाली, साहब प्लीज प्लीज, बस हो गया. ठीक है ठीक है, जाओ, लेकिन फिर एक दिन मिलना, असं म्हणून संपतरावांनी शेजारच्या टेबलावरची आपली ब्रीफकेस खोलली. त्यातून 5000 रुपये काढून ते रजियाच्या हातावर देत म्हणाले, तू खूप आवडलीस बघ, असं म्हणून त्याने तिला पुन्हा जवळ ओढली आणि तिला विचारायचं म्हणून म्हणाले, तुझं शिक्षण काय रजिया? MA हूँ साहब, असं ती म्हणाली. तसा धक्का बसल्यासारखे संपतराव म्हणाले, फिर भी तू बार में नाचती है? क्या करूँ साहब, घर की बेकारी है, खाली पेट का सवाल है, घर में छोटे भाई है, ये आपकी बंबई है, यहाँ पेट के लिए कुछ भी करना पड़ता है.
बम्बई का नाइट में चलने वाला जो अंडरवर्ल्ड है, इसी वास्ते हमें पेट को तो मिलता है. अच्छा साहब, इस पर आप मत सोचो, क्योंकि आप MLA है. असं बडबडत रजियानं रूमचा दरवाजा उघडला. पाठीमागं फिरून ती संपतरावांना म्हणाली, thank you साहब. आणि क्षणात ती निघून गेली. तिनं उघडलेलं दार आपोआप बंद झालं. त्या बंद दाराकडे पाहत संपतराव काही वेळ तसेच उभे राहिले, विचारमग्न झाले. त्यांना रजियाच्या जागी त्यांचीच मुलगी सुनीता आठवली. रजियापेक्षा थोड्या कमी वयाची. ज्या रजियाला आपण रात्रभर चुरगळली, नुसतीच उमललेली एक कळी, तिचा मनमुराद गंध लुटला. त्यावेळी ना आपल्याला वयाची आठवण राहिली, ना आपल्या आमदारकीची आणि त्या आमदारकी पाठीमागे लपलेल्या नेतेपदाची. आपण पांघरलेल्या नेतेपदाचा बुरखा फसवा आहे, जनतेची दिशाभूल करणारा आहे. व्यासपीठावरून आपण केवढी लंबी चौडी भाषणं ठोकतो, अगदी जनतेच्या कळवळ्यानं ओतप्रोत भरलेली, जनतेच्या 18 विश्व दारिद्र्याची, उपाशी पोटांच्या चिंतेची, स्त्रियांच्या गुलामगिरीची आणि स्त्रियावर होणाऱ्या अत्याचारांची. तिच्या अब्रू रक्षणावर आपण बोलतो. विधानसभेत एखाद्या स्त्रीवरील अत्याचाराचे प्रकरण उचलून सरकारची अब्रू वेशीवर टांगतो. तात्पुरती वेळ मारून नेण्यासाठी सरकारही आश्वासनं देतं, कडक कारवाईचे आदेश सुटतात. तरीही महाराष्ट्राच्या या राजधानीत वयात आलेल्या कोवळ्या कळ्या कुस्करणारे ह्या हॉटेलसारखे अनेक अड्डे रात्रभर तेजीत चालतात. हे दिसत नाही का नेत्यांना? दिसत नाही असं नाही. हप्ते आणि भ्रष्टाचार आड येतो. उपाशी पोटांची खळगी भरण्यासाठी हे अंडरवर्ल्ड चालूच राहतं. संपतरावांनी उसासा टाकला. बंद दाराचा हँडड्रॉप सरकवून ते बाथरूमकडे वळले. त्यावेळी पुन्हा रात्रभर सोबत देणारी रजिया त्यांच्या डोळ्यांपुढे उभी राहिली. बाथरूममध्ये शॉवरखाली ते उघड्या अंगानं उभे राहिले. शॉवरचा कॉक फिरवून थंडगार पाण्याचा शिडकावा अंगावर घेत ते सर्वांगाला साबण फासू लागले आणि रजियाच्या जागी त्यांना चांबाराची पारू आठवली. ती पण अशीच एकदा भर दुपारच्या उन्हात मळ्यातल्या बंगल्यावर आलेली. दुपारी वस्तीवर गडी माणसांचा वावर नव्हता. आपण पारूला मनमुराद लुटली आणि तिच्याबरोबर जोडीनंच बंगल्यातल्या बाथरूममध्ये शॉवरखाली यथेच्छ स्नान केलं होतं.
तिच्या उघड्या उभार ओल्या चिंब देहाशी चाळे केले. त्या क्षणी तिच्याकडून स्वर्गीय सुखाचा लाभ झाला. पण त्याच पारूच्या देहाचा आपण चोळा मोळा केला. आपल्या माणसांच्या करवी तिची जवानी चुरगळून टाकली. तिचं आयुष्य बेचिराख केलं. केवळ आपल्या अहमपणापायी तिला संपवून टाकली आपण. पारू गेली गेली, पण एक ठिणगी पाठीमागं ठेवून गेली. तिच्या जाण्याचा सुगावा तात्या पाटलांना लागला. तीच ती ठिणगी. तात्यांचं तोंड बंद आहे तोपर्यंतच तात्या संपायला हवा, संपायला हवा. संपतरावांनी शॉवरचा कॉक उलटा फिरवून पाणी बंद केलं. टॉवेलनं आपलं अंग पुसून ते बाथरूमातून बाहेर आले. बाहेर येता येता ते स्वतःशीच पुटपुटले, तात्याला संपवायची जबाबदारी आपण केरबावर सोपवून आलोय, पण अजूनही गावाकडून काही निरोप नाही. हॉटेल स्वप्नसागरमधून बाहेर पडता संपतरावांनी समोरच्या स्टॉपवरची टॅक्सी गाठली. संपतरावांच्या इशाऱ्यावर टॅक्सी आमदार निवासाकडे धावू लागली. त्यावेळी सकाळचे 10 वाजून गेले होते. आमदार निवासासमोर लागल्या गाड्यांच्या रांगेत मध्येच घुसून संपतरावांची टॅक्सी थांबली. टॅक्सीचे भाडे देऊन संपतराव पाय उतार झाले व डाव्या बाजूच्या कॅन्टीनकडे निघाले. कॅन्टीनच्या पायऱ्या चढताच ते थोडेसे थबकले. तेव्हा त्यांच्या नजरेत आमदार निवाससमोरच्या गर्दीत कोणाला तरी शोधणारा त्यांचा PM Balu भक्ते दिसला. बाळूला पायरीवरूनच हाक द्यावी असं संपतरावांना वाटलं, पण तेवढ्यात बाळूनही त्यांना पाहिलं आणि तोच घाईघाईनं त्यांच्याजवळ येत म्हणाला, साहेब, सकाळपासून तुम्हाला शोधतोय. अत्यंत महत्वाचा मेसेज आहे. तुमच्या गावाकडचा फोन होता. बाळूचं हे ऐकतच संपतरावांनी कॅन्टीनमध्ये प्रवेश केला, पण बाळूनं उच्चारलेल्या शेवटच्या वाक्यानं ते सावध झाले. बाळूच्या खांद्यावर हात टाकून त्याला जवळ घेत त्याने हळूच विचारलं, गावाकडचा काय मेसेज होता? एका मर्डर संबंधी. असं बाळूही तितक्याच हळू आवाजात बोलला. तेव्हा त्याचा खांदा आपल्या हातांच्या पंजानी दाबत संपतराव म्हणाले, तो विषय इथं नको, इथं नको. पहिल्यांदा पोटात काहीतरी ढकलूया आणि नंतर रूमवर बोलू. बाळूच्या तोंडून बाहेर पडलेल्या मर्डर या शब्दाने संपतरावांना बरं वाटलं होतं. ते खुश झाले होते. त्यांना वाटलं होतं की केरबानं काम फत्ते केलंय. तात्या पाटील या जगातून नाहीसा झालाय आणि पारूच्या प्रकरणातला एक अज्ञात असला दुवा संपून गेलाय. त्या खुशीतच संपतराव बाळूला म्हणाले, आज तुला काय पाहिजे ते मागव. आपण खुश आहोत, काहीही मागव.
बाळूला संपतरावांच्या बदललेल्या स्वभावाबद्दल विशेष वाटलं. त्यातून तो त्यांना म्हणाला, पण साहेब, तुमच्या गावाकडची दुर्घटना? त्यावर हातानेच खून करून बाळूला बोलायचा मध्येच थांबून ते म्हणाले, बाळू, मला ते सर्व कळलंय. पहिल्यांदा जेवून घेऊया आणि मगच बोलू. बाळूचा नाईलाज झाला. संपतरावांनी चिकन फ्रायची ऑर्डर दिली व त्या खुशीतच बाळूला म्हणाले, बाळासाहेब, राजकारणात हे असं चालायचंच. या अशा गोष्टी फारशा मनावर घ्यायच्या नसतात. इथं चांगलं आणि वाईट एकाच तराजूनं मोजायचं असतं. निवांत जेवून घ्या, जेवून घ्या, नंतर बोलू. जेवण आटोपून संपतराव बाळूबरोबर आमदार निवासमधल्या आपल्या रूमवर आले. आतून दार बंद करताच आतल्या बेडवर टेकत बाळूला म्हणाले, बोला, काय मेसेज होता? बाळू गंभीर चेहऱ्यानं म्हणाला, साहेब, गावाकडे तुमच्या पार्टीच्या एका माणसाचा खून झाला आहे. फोन तुमच्या घरून तुमच्या चिरंजीवानी केला होता. बाळू बोलायचा थांबला तेव्हा मध्येच संपतरावांनी विचारलं, खून तात्या पाटलांचा झालाय काय? नाही साहेब, कुणीतरी झुंजा बेरड नावाचा माणूस मारला गेलाय. खून भैरू पैलवानानं केलाय म्हणे आणि आरोपी म्हणून तात्या पाटलांना अटक झाली आहे. असं सविस्तरपणे बाळूनं सांगितलं. तशी संपतरावांना धडकीच भरली. बाळू उलट सुलट काय सांगतो हे त्यांनाही समजेना. ते पुरतेच गोंधळून गेले. बाळू वरच चिडून म्हणाले, तुला फोन नीट कळला का? ते हे उलट सुलट काय सांगतोयस? झुंजा बेरडाचा खून झाला? होय साहेब, झुंजा बेरडाला भैरू पैलवानानं गोळी घातली म्हणे. पण पण हे कसं शक्य आहे? शिवाय तात्या पाटलाला आरोपी म्हणून अटक झाली? होय साहेब, तुमच्या चिरंजीवानी तसंच सांगितलंय. जे सांगितलं तेच मी तुम्हाला बोलतोय. पाहिजे तर फोन लावून खात्री करून घ्या. असं बाळू शांतपणे बोलला. त्यावर घाईघाईनं संपतरावांनी फोनचा रिसिव्हर उचलला. फोनवरची बटणं दाबली आणि पलीकडून रिंग होताच रिसिव्हर कानाला लावून ते म्हणाले, हॅलो शिरीष, काय बोल? मी बोलतोय आमदार निवासमधून. तिकडं काय घडलंय ते सविस्तर कळेना म्हणून फोन लावलाय. आत्ताच बाहेरून आलोय. रिसिव्हर तसाच कानाला लावून संपतराव पलीकडून शिरीषचे शब्द ऐकत राहिले. शिरीषचा एक एक शब्द कानात साठवत त्यांच्या कपाळावर धर्मबिंदू उमटत राहिले. चिंतेच्या आणि काळजीच्या आठ्या उमटू लागल्या. ते गंभीरपणे ऐकत होते आणि बाळू मख्खपणे त्यांच्याकडे पाहत होता.
फोन संपताच संपतरावांनी रिसिव्हर फोनवर आपटत खाली ठेवला. ते बाळूला म्हणाले, बाळू, माझी बॅग भर. मिळेल त्या गाडीनं मला गावी जायलाच पाहिजे. फारच मोठा घोटाळा झालाय. एका फालतू माणसासाठी झुंजासारख्या इमानी माणसाची किंमत मोजावी लागली. असं म्हणून ते अस्वस्थपणे खोलीतच एरझाऱ्या घालू लागले. बाळू त्यांची बॅग भरण्याच्या कामाला लागला. अर्ध्या रात्रीलाच पुणे बंगलोर महामार्गावर मानकापुराच्या अंधाऱ्या स्टॉपवर बेंगलोरकडे जाणारी आराम बस करकचून दाबलेल्या ब्रेकचा आवाज करीत थांबली. बसचं दार उघडलं गेलं. सलवार कुर्ता आणि अर्ध जॅकेट अंगात घातलेले आमदार संपतराव देसाई हातात ब्रीफकेस घेऊन हळूच खाली उतरले. ते उतरताच बस निघून गेली. हायवेवर पुन्हा काळोख दाटला. संपतरावांनी चहू दिशांना अंधारातच डोळे फाडून पाहिलं. आजूबाजूला चिट पाखरू दिसत नव्हतं. त्या अंधारातून संपतराव गावात शिरले. रस्त्यावर येताच डांबावरच्या लाईटच्या दिव्यांची साथ मिळाली. तो प्रकाश धरूनच झपझप पावले उचलीत ते आपल्या वाड्याच्या दिशेनं निघाले. वाड्याचा दरवाजा वाजवून संपतरावांनी लखूला हाका घातल्या. लखूनं त्यांचा आवाज ओळखून आतूनच जी मालक म्हणत वाड्याचं करकरणारं दार अर्धवट उघडलं. डोक्यात विचारांचं वादळ घेऊनच त्यांनी वाड्यात पाऊल घातलं. लई वकूत करून आली सा, असं लखू सहजपणे बोलला. पण त्याला प्रत्युत्तर न करता संपतराव म्हणाले, लखू, केरबा कुठं आहे? केरबा कुठं आहे? असेल की त्याच्या घरात, लखू म्हणाला. आत्ताच्या आत्ता त्याला बोलावून आण, जा जा, असा हुकूम देत संपतराव सोप्याच्या पायऱ्या चढले. हुकुमाचा ताबेदार असल्यासारखा जी असा सूर काढून लखू अंधारातच वाड्यातून बाहेर पडला. संपतरावांच्या येण्यानं अर्धवट झोपेत असणाऱ्या त्यांच्या वाड्याला जाग आली. त्यांची पत्नी अनुसया उठून सोप्यात आली. शिरीषही माडीवरून खाली आला. आबा, आलात काय, असं म्हणताच सुनीताही मधल्या खोलीतून बाहेर आली. अस्वस्थपणे संपतराव सोप्यातल्याच आराम खुर्चीत बसले. त्यांच्या हातातील ब्रीफकेस आपल्या हाती घेत अनुसयाबाईंनी विचारलं, जेवणार आहात ना? नको, वाटेत जेवलोय, थोडा चहाच कर, मला लगेच गजापूरला गेलं पाहिजे, असं बोलतच संपतराव शिरीषला म्हणाले, शिरीष, आपली गाडी बाहेर काढ, केरबाला बोलवायला लखूला पाठवलाय. पण आबा, एवढ्या रात्रीचं, असं शिरीष म्हणाला. त्यावर संपतराव म्हणाले, मग इतक्या रात्री झक मारायला गावी आलोय होय? आत्ताच निघायला हवं.
तात्या पाटलाला धडा द्यायला रात्रीचीच वेळ योग्य आहे. तो झुंजीत टिकणारा नाही, तरी झुंजा गेला तरी ते चुकीनं झालंय. आता त्याला आपणच टक्कर द्यायला हवी, आपणच, असं संपतराव संतापानं बोलत होते. त्यांचं कुटुंब ऐकत होतं. त्यांचं ते बोलणं ऐकून अनुसयाबाई म्हणाल्या, इतका आतताईपणा बरा नव्हे. आता शांत झोपा, काय असेल ते सकाळी बघा. पण आम्हाला आताच जायचंय, तू फक्त चहाचं बघ. अनुसयाचा नाईलाज झाला. शिरीष गाडी काढायला अंगावर कपडे चढवून बाहेर पडला. केरबा कदमला घेऊन लखूही हजर झाला. केरबाला पाहून संपतराव म्हणाले, ए केरबा, असा कसा घात झाला? काय आणि कसं घडलंय ते ते मला बी कळना झालंय. गणाची गाठ पडल्यावर तोच काय ते खरं सांगील, असं उभ्या उभीच केरबा म्हणाला. बरं जाऊ दे, आपण लगेच गजापूर पोलीस ठाण्यात जाऊया. पुढं काय करायचं ते तिथं ठरवू, असं म्हणून संपतरावांनी तात्पुरता विषय बंद केला. अनुसयाबाई चहाची कप बशी घेऊन आल्या. तो संपतरावांच्या हातावर ठेवीत म्हणाल्या, मला म्हणायचंय की तात्या पाटलाने असं काय तुमचं वाकडं केलंय? उगीच नको ते जंजाळ कशापायी उडवून घेता? संपतरावांना बायकोच्या सल्ल्याचा राग आला. डोळे वटारून तिच्याकडे पाहत ते म्हणाले, बस बस झालं, पुन्हा असल्या गोष्टीत तोंड खुपसत जाऊ नकोस, समजलं? मध्येच केरबा म्हणाला, वहिनी साहेब, तुम्ही काय बी काळजी करत जाऊ नका असा, मी आहे की त्यांच्या पाठीवरचा नाग. अनुसयाबाईंना केरबाच्या बोलण्याचा तिटकारा वाटला. त्या काहीच न बोलता निघून गेल्या. संपतरावांनी कपातला चहा संपवला. चहाच्या गरम घुटक्याने त्यांना तजेलदार वाटलं. खुर्चीतून उठत ते केरबाला म्हणाले, चला चला निघूया. संपतराव केरबा व शिरीषसह वाड्यातून बाहेर पडले. लखून पुन्हा वाड्याची दारं झाकून घेतली. संपतरावांची जीप गाडी काळ्या अंधाराचा आपल्या प्रखर दिव्याने छेद घेत गजापूरच्या दिशेनं धावू लागली. पुढे शिरीष ड्रायव्हिंग करीत होता. पाठीमागच्या सीटवर केरबा संपतरावांच्या शेजारी बसला होता. धावत्या गाडीबरोबरच केरबाच्या तोंडाचाही पट्टा चालू होता. तो संपतरावांना पटवून देत होता, आपण कसा प्लॅन केला, पण गणा व झुंजाची कशी चूक झाली, तशातच भैरू पैलवान ऐनवेळी कसा टपकला असावा, सगळं तो आपल्या तर्कानेच रंगवून सांगत होता. संपतरावांचं त्याच्या बोलण्याकडे बिलकुल लक्ष नव्हतं. ते अधूनमधून फक्त हूं हूं करीत होते.
त्यांच्या डोक्यात विचारांची उलथापालथ चालू होती. ते मनाशीच काही आडाखे बांधित होते. ही त्यांच्या मनाची तगमग शिरीषनं ओळखली. तेव्हा तो त्यांना म्हणाला, आबा, मी एक प्रश्न विचारू का? शिरीषच्या प्रश्नाने संपतरावांची विचार शृंखला तुटली. ते शिरीषला म्हणाले, तुला आणखी काय विचारायचं आहे? शिरीष म्हणाला, खरं तर तात्या पाटलांची जमीन तुम्हीच मोठ्या उदार मनाने परत केलीत, भांडण संपवलंच, मग परत तात्या पाटलांच्या जीवावर उठण्याचं कारण काय? शिरीषच्या प्रश्नाला काय उत्तर द्यावं म्हणून संपतराव बुचकळ्यातच पडले. तेवढ्यात त्यांच्या शेजारी बसला केरबा म्हणाला, कारण सोप्पं आहे, राजकारण. पण तात्या पाटील तर गावच्या राजकारणात सुद्धा कधी पडले नाहीत, असं शिरीष पुन्हा बोलला. संपतरावांना शिरीषच्या बोलण्याचा रोख कळला. ते शिरीषला म्हणाले, तुला या राजकारणाची वळणं इतक्यात कळायची नाहीत आणि ते इतकं सोपंही नाही. तुला दिसतो इतका तात्या सोपं आणि साधा माणूस नव्हे. आपण मनाचा उदारपणा दाखवला, पण त्यानं माझ्या खुनाची सुपारी भैरूला दिली आणि हे कळलं म्हणूनच त्याच्यावर झुंजा आणि गणाची जोडी घातली, समजलं? असं त्याने शिरीषला पटवून दिलं. त्यावर धक्का बसल्यासारखा शिरीष म्हणाला, असा आहे काय तो थेरडा? मग त्याला संपवलाच पाहिजे. हा, आता कसं बोलला असा? असं म्हणून केरबानं साथ दिली. बोलता बोलता गाडी गजापुरात आली. पोलीस ठाण्याकडे वळली. रस्त्यावर आणि ठाण्यापुढे शुकशुकाट होता. तिथंच ठाण्यासमोरच्या लिंबाच्या उंच झाडाखाली गाडी थांबली. आमदार संपतराव केरबाला म्हणाले, केरबा, तू आणि शिरीष आत ठाण्यात जा. ठाणा अंमलदारला भेटून फौजदार गणीभाई पठाण कुठं आहेत ते विचारा. ते जर बंगल्यावर असतील तर त्यांना तिकडेच भेटू, किंवा येत असतील तर ठाण्यात बोलवून आणायला सांगा. अशी सविस्तरपणे आमदारांनी केरबाला व शिरीषला सूचना दिली. त्याचवेळी गाडीतून उतरताना शिरीष हळू आवाजात आमदारांना म्हणाला, पण आबा, पुढचा प्लॅन काय? त्याचा परस्परच काटा काढायचा. आता तो आयताच कायद्याच्या कचाट्यात सापडला आहे. आता आपणच पोलिसांना सहकार्य करायचं, खोट्या साक्षी उभ्या करायच्या, तात्यालाच गुन्हेगार ठरवायचं. मग काय होईल कळलं ना? असं आमदार बोलले. त्यावर शिरीष म्हणाला, गुड आयडिया आबा.
केरबा व शिरीष गाडीतून खाली उतरले. आमदार पाठीमागच्या सीटवर रेलून तसेच बसले. केरबासह शिरीष समोरच्या अंधाऱ्या गेटमधून आत पोलीस ठाण्याकडे वळला. आमदार स्वतःशीच हसले. तोंडातल्या तोंडात पुटपुटले, तात्या, आयताच जाळ्यात सापडलास. आता तुझी यातून सुटका होऊ शकत नाही. तुला फक्त परमेश्वरच वाचवेल आता, तेही फाशीच्या सुळावर चढलास तरच. आमदारांच्या डोक्यातली खुनशी विचारचक्र सुरू झाली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.